भटक्या कुत्र्यांच्या निर्णयाबाबत सकाळी जो मी व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये काही लोक अजूनही संभ्रमात आहेत, त्यांना व्यवस्थित समजलेलं नाही आहे असं मला निदर्शनास आलं. म्हणजे सुप्रीम कोर्टानं जो काही आदेश दिलेला आहे भटक्या कुत्र्यांच्या बाबत, तो आदेश लोकांना व्यवस्थित समजलेला नाही. आता मी तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे की नेमकं आदेशात काय म्हटलेलं आहे. तर न्यायमूर्ती विक्रमनाथ यांच्या नेतृत्वाखाली तीन न्यायाधीश यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे. त्याचबरोबर केंद्रशासित प्रदेशांना ही नोटीस बजावलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक सांप्रदायिक ब्लॉकमध्ये भटक्या कुत्र्यांना खायला देण्यासाठी स्वतंत्र जागा उघडल्या आहेत. कुत्र्यांना फक्त नियुक्त केलेल्या ठिकाणीच खायला दिले जाईल. सार्वजनिक ठिकाणी भटक्या कुत्र्यांना खायला दिले जाणार नाही. त्याचबरोबर असे केल्यास कारवाई केली जाईल असे कोर्टाने स्पष्ट म्हटलेले आहे. त्याचबरोबर को कुत्र्यांना जिथून उचलले गेले आहे त्या ठिकाणी हलवले जाईल. कुत्र्यांना खायला देण्यासाठी प्रत्येक वॉर्डमध्ये फीडिंग झोन बनवले जातील. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास मनाई आहे. कोर्टाने म्हटले आहे की कुत्र्यांना कुठेही खायला दिल्याने समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर नियमांचे उल्लंघन करणार करणाऱ्यांच्या विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी एक हेल्पलाईन हेल्पलाईन नंबर देखील सुरू केला जाईल. कोर्टाने म्हटले आहे की कुत्र्यांना एका निश्चित ठिकाणी खायला घातल्या देण्यासाठी फीडिंग झोन बनवले जातील, ज्यासाठी स्वयंसेवी संस्थेला पंचवीस हजार रुपये दिले जातील. त्याचबरोबर कोणत्याही व्यक्ती कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेला कोर्टाच्या या सूचनांचे पालन करण्यास अडथळा निर्माण करू नये. त्याचबरोबर कोर्टाने असेही म्हटले आहे की प्रामाण जे प्राणीप्रेमी आहेत भटक्या कुत्र्यांना दत्तक घेण्यासाठी अर्ज दाखल करू शकतात. त्याचबरोबर एकदा दत्तक घेतलेले कुत्रे परत रस्त्यावर सोडले जाऊ नये ही त्यांची जबाबदारी राहील. म्हणजे जे दत्तक घेणारे प्राणीप्रेमी जे आहेत त्यांच्यासाठी आहे. आता ह्यात काही प्रश्न असे आहेत, प्रश्न तयार झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाने भटक्या कुत्र्यांना शेल्टर होममध्ये ठेवण्याबाबत काय निर्णय दिले आहेत? तर फक्त आजारी व आक्रमक कुत्र्यांना शेल्टर होममध्ये ठेवले जाईल. इतर कुत्र्यांना म्हणजे इतरांना नसबंदी व लसीकरणानंतर सोडले जाईल. दुसरा प्रश्न असा तयार झालेला आहे, भटक्या कुत्र्यांना खायला देत देता येईल का किंवा कुठे देता येईल? प्रत्येक वॉर्ड प्रत्येक वॉर्ड निश्चित केला निश्चित केला जाईल, म्हणजे फिडिंग झोन असे. सार्वजनिक ठिकाणी खायला घालण्यास बंदी केलेली आहे.
नसबंदी झालेल्या कुत्र्यांना कुठे सोडले जाईल? तर जिथून ते पकडले गेलेले आहेत तिथंच त्या कुत्र्यांना सोडले जाईल. त्यानंतर चौथा आहे, नियमांचे उल्लंघन झाल्यास काय होईल? तर तक्रारीसाठी हेल्पलाईन नंबर उपलब्ध असेल आणि नियमान नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असं देखील कोर्टानं आपल्या आदेशात म्हटलेलं आहे. त्याचबरोबर भटकी कुत्री जी आहेत ती कोणाला दत्तक घेता येतील किंवा दत्तक घेता येतील का? तर दत्तक घेता येतील. प्राणीप्रेमी दत्तक घेऊ शकतात, पण एखादा एखादा दत्तक घेतलेला कुत्रा पुन्हा रस्त्यावर सोडता येणार नाही असेही कोर्टानं म्हटलेले आहे. म्हणजे भटक्या कुत्र्यांना शेल्टर होममध्ये ठेवता येणार नाही, फक्त आजारी व आक्रमक कुत्र्यांसाठी शेल्टर होम वापरले जातील. त्याचबरोबर सर्व भटकी कुत्रे नसबंदी व लसीकरणानंतर जिथून पकडले तिथेच ते परत सोडले जातील. त्याचबरोबर प्रत्येक वॉर्डमध्ये फिडिंग झोन तयार के तयार होणार असून सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास बंदी असेल. जो कोणी सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना या भटक्या कुत्र्यांना खायला घालेल त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल असेही सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. सुप्रीम कोर्टाने भटक्या कुत्र्यांचा असा हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. सकाळी जो मी व्हिडिओ बनवला बनवला त्या व्हिडिओ त्या व्हिडिओतून काही लोकांना व्यवस्थित तो व्हिडिओ समजला नाही किंवा मी त्यामध्ये काय म्हणालो आहे किंवा मी काय सांगितलं हे स्पष्ट असं समजलेलं नाही असं मला वाटायला लागलं आहे, असं मला ते जाणवायला लागलं आहे. म्हणून हा मी छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आणि भटक्या कुत्र्यांबाबत सुप्रीम कोर्टाने जो काय आदेश पास केला त्यामधील जे काही ठळक मुद्दे आहेत ते मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.